नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. या महापालिका निवडणुकीच्या अनुषंगानं ते शिवसेनेचा, म्हणजे शिंदेगट जे आहे शिवसेना, त्या शिवसेनेचा अजेंडा किंवा मग काय कसं राहील, काय काय सांगाल?
अहिल्यानगरवासियांना मी शिवसेनेच्या वतीने सांगू इच्छितो की माळवी पिंपळगाव येथील जी सातशे एकर जमीन आहे, त्या सातशे एकर जमिनीमध्ये एखादा चांगला प्रोजेक्ट की जे करून पर्यटनासारखा चांगला प्रोजेक्ट त्या ठिकाणी आला तर एक दोन तीन हजार लोकांना त्या ठिकाणी कामगार मिळू शकतो. आणि नगरवासियांना आपण पाहिलं तर एक पंधरा ते वीस मिनिटात नगरच्या कोणत्याही कोपऱ्यातून टू व्हीलरवर सुद्धा त्या ठिकाणी आपण जाऊ शकतो. आणि एक फॅमिलीसोबत एक मनोरंजनात्मक त्या ठिकाणी काहीतरी आपलं असलं पाहिजे. नगर शहरामध्ये आपण पाहतोय की पर्यटनाचे भुईकोट किल्ला असेल, आपल्याकडं बरंच काही ऐतिहासिक आहे, पण त्या ऐतिहासिक याला आपण उजाळा देऊन त्या ठिकाणी जर लोक या ठिकाणी एक दिवस दोन दिवस थांबले तर खरंच नगर शहराचा एक कायापालट होण्यास मदत मिळेल. हा एक आमचा महत्त्वाचा अजेंडा असणार आहे. दुसरा, या नगर शहरामध्ये स्वच्छ आणि मुबलक पाणी देण्याचा असेल. तिसरा, या ठिकाणी सुंदर असं नगर शहरामध्ये सुशोभीकरण असेल, रस्त्यांची कामं असतील, त्यानंतर जे वेळे अवेळी जे पाणी सुटतं रात्री दोन अडीच वाजता आमच्या माता भगिनींना जो त्रास होतो तो किमान रात्री बाराला संपावा आणि बारा ते पाच नंतर पाच वाजल्यापासून सुरुवात व्हावी. कारण की आपल्या प्रशासनावर बी त्या ठिकाणी जे कर्मचारी आहे त्यांच्यावर पण रात्री बेरात्रीचा ताण वाढलेला आहे. आणि ज्या महिला रात्री ज्या ठिकाणी रात्री दोन अडीचला पाणी सुटतं त्या ठिकाणी त्या आमच्या माता भगिनींवर ताण आलेला आहे. तो खऱ्या अर्थाने महत्त्वाचा प्रश्न मी या ठिकाणी मानतो आणि तो एक प्रश्न सोडवण्याचं काम आम्ही पुढील काळात आम्ही करणार आहोत. त्याच पद्धतीने या नगर शहरामधील स्वच्छतेचा प्रश्न आहे. स्वच्छ सुंदर असं नगर मागच्या मागील आपण दोन वर्षामध्ये आपल्याला नगर शहराला आपण पाहतोय की बक्षीस पण मिळालं आहे. आणि आपण पाहतो की इंदोर सारख्या शहरामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी स्वच्छ असं शहर म्हणून भारतामध्ये जशी इंदोर शहराची ओळख आहे त्या पद्धतीने नगर शहराची ओळख निर्माण झाली पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्नशील असणार आहोत. अजून दुसरं महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नगर शहरामधील जे युवा पिढी आहे, या युवा पिढीला हाताला काम हे देण्यासाठी खऱ्या अर्थाने एम I D सीमध्ये प्रोजेक्ट, एखादा मोठा प्रोजेक्ट आणणे असेल, I T क्षेत्रातील काही कंपन्यांशी बोलणं करून काही कंपन्यांना या ठिकाणी फॅसिलिटी देण्याची वेळ आली तर त्या ठिकाणी शासन दरबारी आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा करून त्या फॅसिलिटी देण्याचा सुद्धा आमचा मानस आहे. कारण की आमचे इथले जे मुलं आहेत आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे आमचे उच्च शिक्षणासाठी मुलं जे पुण्याकरता त्या ठिकाणी जातात, तर या ठिकाणी आपण एक प्रमोद महाजन नावाने आपण एक स्वर्गीय प्रमोद महाजन नावाने या ठिकाणी M P S C U P S सीचे क्लासेस मोफत महानगरपालिकेतर्फे चालवले जात होते, ते आता बंद पडलेले आहे. त्याही ठिकाणी आमचा मानस आहे की मोफत मुलांना आपण त्या ठिकाणी शिक्षण दिलं पाहिजे किंवा गोरगरिबांचा मुलगा सुद्धा मोठ्या पदावर गेला पाहिजे, तो शिकला पाहिजे, त्यासाठी सुद्धा आम्ही महानगरपालिकेतून आम्ही त्यासाठी प्रयत्नशील असणार आहोत. त्याच पद्धतीने गोरगरीब ज मुलं असतील, आपण बाळासाहेब देशपांडे सारखा जो आपला दवाखाना आहे की जो प्रसिद्ध दवाखाना आहे की जिथं सर्वसामान्य कुटुंबातील डिलिव्हरी त्या ठिकाणी होतात आणि लोकांचा एक विश्वास त्या ठिकाणी आहे. तर गोरगरीब लोकांना आपण पाहतोय की बाहेर दवाखान्यामध्ये पन्नास पन्नास साठ साठ हजार सत्तर सत्तर हजार रुपये भरावे लागतात, तर त्या ठिकाणी मोफत आणि एक सुसज्ज असा दवाखाना त्या ठिकाणी करण्याचे आमचं त्या ठिकाणी मानस आहे. असे वेगवेगळे मानस आहेत, त्या बघू आता महानगरपालिकेचं येऊ घातलेल्या इलेक्शनमध्ये कशा पद्धतीने पुढं महायुतीची आमची सत्ता येते आणि त्या महायुतीची सत्ता जर या त्या ठिकाणी महानगरपालिकेत आली तर खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की राज्यातही महायुतीची सत्ता आहे आणि आपल्याला त्या ठिकाणी बळ मिळणार आहे. आपण पाहतोच की विरोधी सत्ता आहे येऊन त्या ठिकाणी काही उपयोग होत नसतो. त्यामुळे माझा नगरवासियांना कळकळीची विनंती आहे की ज्या ठिकाणी वरती सत्ता आहे त्याच ठिकाणचे लोक जास्तीत जास्त आपण निवडून द्यावेत ही नम्र विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.